Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मग तुमच्या समजा तुमच्या घरामध्ये जर तुम्ही घुसलं, घुसू देताल का तुम्ही? मग तर लाज शरम वाटू द्या ना तुम्हाला, वाटत नाही.
परंतु ते पाठीमागून
सील तोडलं हे खरं आहे का? खरं आहे ना? मग काय कारवाई केली तुम्ही? न्याय नाही, काही न्याय प्रश्न नाहीये. हे असलं फालतू बोलायचं नाही, न्याय प्रश्न म्हणून फालतू अजिबात बोलायचं नाही.
न्याय प्रविष्ट असलं तरी तुम्हाला तिथे राहण्याचा
पालकमंत्र्यासमोरच आमदाराची अधिकाऱ्याला अरेरावी. आमदार रत्नाकर गुट्टेंच्या दमदाटीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. पालकमंत्र्यांच्या जनता दरबारात हाय व्होल्टेज ड्रामा. आमदार रत्नाकर गुट्टे यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय, ज्यामध्ये ते एका अधिकाऱ्याला अरेरावी करताना दिसत आहेत. शेजारी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री meghana bordikar बसल्या आहेत, परंतु त्यांच्यासमोरच रत्नाकर गुट्टेंनी अधिकाऱ्यांची लाज काढली आहे. लाज वाटते का, फालतू बोलू नको, असं म्हणत रत्नाकर गुट्टेंनी अधिकाऱ्याला दमदाटी केली आहे. एवढं सगळं होऊन सुद्धा पालकमंत्री असलेल्या meghana bordikaraंनी रत्नाकर गुट्टेंना थांबवण्याचं कष्ट घेतलं नाही. शिवाय त्यांनी सुद्धा अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे आता या प्रकरणावरून महाराष्ट्रात नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे.
5 केवीचा ट्रान्सफॉर्मर बसलेला आहे. त्या गावावर 16 ते 17 गाव आहेत त्या ट्रान्सफॉर्मरवर. आमच्या शेतकऱ्याचा सिंगल फेज सुरू व्हावा आणि सर्व लोकप्रतिनिधी त्याचा सहकार्य असेल, आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न मार्गी लावावा. आणि दुसरी गोष्ट, माझ्या गावाला प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्ता आलेला आहे. तो कॉन्ट्रॅक्टर अद्यापही रस्ता करत नाही. आज 4 वर्ष झालं तो रस्ता पेंडिंग पडलेला आहे. 4 वर्ष झालं करत नाही. आणि माझ्या गावामध्ये उपकेंद्र आहे आणि अतिशय सुंदर बिल्डिंग सभापती श्रीनिवास मुंडे असताना त्यांनी बांधलेले आहे.
सांगितलं, डीएफओला फोन केला, अरे बाबा तिथं अतिक्रमण झालेलं आहे, तिथं राहायचं कुठं कुणी, ते काढा ना त्याला बाहेर. म्हणजे एकदा तो म्हणजे एखादा माणूस जबरदस्ती करून राहू शकतो का सरकारच्या प्रॉपर्टीमध्ये? मग तुमच्या समजा तुमच्या घरामध्ये जर तुम्ही घुसलं, घुसू देताल का तुम्ही? मग तर लाज शरम वाटू द्या ना तुम्हाला, वाटत नाही.
हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे.
न्याय नाही, काही न्याय प्रश्न नाहीये. हे असलं फालतू बोलायचं नाही, न्याय प्रश्न म्हणून फालतू अजिबात बोलायचं नाही.
न्याय प्रविष्ट असलं तरी तुम्हाला तिथे राहण्याचा काय अधिकार आहे? निकाल लागेपर्यंत कोणाला राहण्याचा अधिकार आहे का?
हे न्यायप्रविष्ट प्रकरण नाही, असं ते न्यायप्रविष्ट प्रकरण नाहीये. सील तोडलं हे खरं आहे का? खरं आहे ना? मग काय कारवाई केली तुम्ही?
आपण समोरून सील केलं, परंतु त्यांनी तसं आहे, परंतु ते पाठीमागून.
तुमच्यावर कारवाई करावी लागेल.
तुम्हाला डीएफओ काय सांगितलं मी?
आजच्या आज पोलीस स्टेशनला जाऊन त्याला तिथून उचलून टाका, कळलं का?